मंडळी, काही दिवसांपूर्वी कोथरूडच्या स्थानिकांवर हल्ला करून दहशत माजवणारा आणि कधी काळी गजा मारण्याच्या टोळीत ऍक्टिव्ह असणारा पण नंतर त्याच्याच जीवावर उठलेला निलेश घायवळ त्याच्या अनेक गुन्हेगारी कृत्यांमुळे राज्यातच नव्हे तर देशभरात प्रसिद्ध आहे. सध्या त्याच्यावर अनेक गुन्हेगारी खटलेही सुरू आहेत, पण तरी सुद्धा हा निलेश घायवळ बनावट पासपोर्टच्या सहाय्यानं पोलिसांच्या हातावर तुरी देऊन परदेशात पळून गेला असल्याची बातमी आता समोर आली आहे. खरं तर तो लंडनला पळून गेल्याची शहरवासियांमध्ये चर्चा होती, पण आता तो भलत्याच ठिकाणी पळून गेल्याचं समोर आलं आहे. पण मंडळी, राज्यातला एक सुप्रसिद्ध गुंड ज्याच्यावर अनेक सिरियस गुन्हेगारी खटले सुरू आहेत, पण तरी सुद्धा पोलिसांच्या हातावर तुरी देऊन दुसऱ्या देशात पळून जातो, ही खूपच मोठी शोकांतिका आहे. नक्कीच त्याला प्रशासनातल्या कोणाची तरी साथ मिळाली असणार असं आता बोललं जात आहे. पण मग म्हणूनच हा निलेश घायवळ पोलिसांच्या हातावर तुरी देऊन कसा काय पळून गेला, त्याला पासपोर्ट कसा काय मिळाला, सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आपला vishaych bhari. निलेश बन्सीलाल घायवळ, वय वर्ष 45, मूळचा सोनेगाव अहमदनगर येथील रहिवासी, पण गेल्या 20 वर्षांपासून पुण्याच्या कोथरूड परिसरात दहशत माजवणारा एक गुंड म्हणून प्रसिद्ध आहे. पुण्यातल्या गुन्हेगारी विश्वात आंदेकर आणि घायवळ टोळीची चांगलीच दहशत आहे हे आपल्याला माहीतच आहे. पण निलेश घायवळ हा खरं तर शार्प शूटर म्हणून ओळखला जातो. त्याच्यावर आतापर्यंत 23 ते 24 गुन्हे नोंदवले गेले आहेत. सुरुवातीच्या काळात तो गजा मारण्याच्या टोळीत गुंड म्हणून काम करत होता. निलेश घायवळ जेव्हा पुण्यात पहिल्यांदा शिक्षणासाठी आला होता तेव्हा त्याची ओळख गजा मारणेसोबत झाली. दोघांनी एकत्रितपणे खून केला आणि 7 वर्षांची शिक्षा भोगली. पण बाहेर आल्यानंतर त्यांच्या आपापसातच आर्थिक आणि वर्चस्वावरून तणाव वाढला. तेव्हा एमकॉम पर्यंत शिक्षण घेतलेल्या निलेशची सुत्रावाडीत मोठी दहशत होती. पण गजा मारणेशी तणाव वाढल्यावर मारणे टोळीकडून 2 वेळा घायवळवर हल्ला झाला, ज्यावर घायवळ टोळीने देखील प्रत्युत्तर दिलं. त्यानंतर मारणे टोळी विरोधात स्वतःचं वर्चस्व निर्माण करण्यासाठी निलेशनं स्वतःची टोळी उभी केली. त्यानं गुंड सचिन कुंडलेची फिल्मी स्टाईल हत्या केली आणि त्यानंतर घायवळ सोबत 26 जणांवर मुक्का अंतर्गत कारवाई झाली. मग पुढे 2023 मध्ये तो तुरुंगातून बाहेर आला. असं सगळं सुरू असताना काही दिवसांपूर्वीच किरकोळ वादातून घायवळ टोळीकडून एका तरुणावर गोळीबार झाला होता. या प्रकरणात निलेश घायवळची पोलीस चौकशी सुरू होती. त्यावेळी घायवळ परदेशात पळून गेल्याचं उघड झालं होतं. 17 सप्टेंबर रोजी रात्री 11:30च्या सुमारास मित्रांबरोबर गप्पा मारत थांबलेल्या तरुणावर घायवळ टोळीतील सराईतांनी पिस्तुलातून गोळीबार केला होता. त्यानंतर निलेश घायवळ टोळी पोलिसांच्या रडारवर आली होती. कोथरूड पोलिसांनी या प्रकरणी मयूर कुंबरे, रोहित आखाडे, गणेश राऊत, मयंक उर्फ मॉन्टी व्यास, आनंद चांदलेकर उर्फ अंड्या, दिनेश फाटक यांना अटक केली. गोळीबार आणि दहशत माजवल्या प्रकरणी निलेश घायवळसह साथीदारांविरुद्ध मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली. याशिवाय मागे बनावट वाहन क्रमांकाची पाटी वापरल्याप्रकरणी निलेश घायवळ विरुद्ध कोथरूड पोलीस ठाण्यात सोमवारी आणखी एक गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. आपल्या गाडीचा नंबरचा वापर तो करत असल्याची तक्रार पोलिसांकडे आली होती. त्यानंतर हा नंबर दुचाकीचा मालक निलेश घायवळच असल्याचं समोर आलं होतं. पण पुणे शहर पोलिसांना त्याच्या टोळीतील सदस्यांनी शहरातील कोथरूड भागात स्थानिक रहिवाशांवर केलेल्या हल्ल्यांच्या चौकशी दरम्यान तो लंडनला पळून गेल्याचं आढळून आल्यानंतर त्याच्यासाठी लुकआउट सर्क्युलर जारी करण्यात आलं होतं. आधी तो लंडनमध्ये लपला असल्याची चर्चा होती. पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार त्यानं 90 दिवसांचा व्हिसा देखील मिळवलेला होता. तसेच अहिल्यानगर पोलिसांकडून तात्काळ पारपत्रही मिळवलं होतं. घायवळवर पुणे शहरातील विविध पोलीस ठाण्यात गंभीर गुन्हे नोंदवले गेले आहेत. पोलीस रेकॉर्डनुसार त्याच्यावर खून, खुनाचा प्रयत्न, वसुली, बेकायदा शस्त्रसाठा आणि मारामारीसह 12 ते 24 गुन्हे दाखल आहेत. पण आता तो स्वित्झर्लंड इथं पळून गेला असल्याची माहिती मिळत आहे. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिलेल्या माहितीनुसार घायवळ हा लंडनमध्ये नसून तो स्वित्झर्लंडमध्ये असल्याचं समोर आलं आहे आणि त्याचा मुलगा सुद्धा त्याच ठिकाणी शिक्षण घेत असल्याची माहिती देखील अमितेश कुमार यांना मिळाली आहे. पण आता अहिल्यानगर पोलीस दलाचे अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी एका वृत्तवाहिनीशी बोलताना धक्कादायक माहिती दिली आहे. घायवळ यानं पासपोर्ट व्हेरिफिकेशनसाठी अहिल्यानगर शहरातील माळीवाड्यातील त्याचा जुना पत्ता दिला होता. पुणे प्रादेशिक पासपोर्ट कार्यालयाकडे अर्ज सादर करताना त्यानं अहिल्यानगर शहरातील गौरी घुमट, आनंदी बाजार, माळीवाडा रोड असा पत्ता दिला होता. त्यानंतर अर्ज पडताळणीसाठी हे प्रकरण अहिल्यानगरच्या कोतवाली पोलीस ठाण्याकडे आलं होतं. त्यानंतर कोतवाली पोलीस ठाण्याकडे त्याच्या पासपोर्ट व्हेरिफिकेशनसाठी 23 डिसेंबर 2019 रोजी ऑनलाईन पद्धतीने अर्ज आल्यानंतर कोतवाली पोलिसांनी या अर्जावर पडताळणी केली. तसेच अर्जदाराशी संपर्क देखील केला. पत्त्यावर चौकशी केली तर त्या पत्त्यावर कोणीच नव्हतं. म्हणून मग कोतवाली पोलिसांनी अहिल्यानगर पोलीस अधीक्षक कार्यालयामार्फत सदरचं पासपोर्ट प्रकरण 16 जानेवारी 2020 रोजी प्रतिकूल म्हणजेच नॉन अवेलेबल रिमार्क करून पुणे विभागीय पासपोर्ट कार्यालयाला पाठवलं. या माहितीला अहिल्यानगर पोलीस दलाचे अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दुजोरा दिला. मंडळी, 2009 मध्ये घायवळचं गजा मारणे टोळीशी वैमनस्य वाढल्यामुळे पुण्यात अनेक ठिकाणी गँगवॉर घडलं होतं. जामीन मिळाल्यानंतर तो तुरुंगाबाहेर आला, पण 2023 पर्यंत विविध गुन्ह्यांमुळे तो पुन्हा अडकला. त्याच्या टोळीनं कोथरूडमधील शेकडो गुंडांना सांभाळलं आणि परिसरात दहशत कायम ठेवण्यासाठी दरवर्षी नवीन गुन्हे घडवले. याशिवाय मागे निलेशने लंडनमध्ये स्वतःचं साम्राज्य सुद्धा उभं केलं आहे असं पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांनी सांगितलेलं होतं. लंडनमध्ये त्याचं घर आणि मुलाचं हायफाय शाळेत ऍडमिशन आहे. पुण्यातील संपत्तीच्या शोधात असताना पोलिसांना त्याचं लंडनमधील साम्राज्य सापडलं होतं. खंडणी, अपहरण, खून आणि दहशत अशा गुन्ह्यातून मिळवलेल्या काळ्या पैशानं त्यानं लंडनमध्ये मोठी संपत्ती जमवली आहे. पण खरा प्रश्न हा आहे की 2001 पासून गंभीर गुन्हा दाखल असतानाही त्याला पासपोर्ट कसा काय मिळतो? कोणत्या पद्धतीनं, कोणाच्या मदतीनं त्यानं परदेशात जाणं शक्य केलं? ही माहिती मात्र अजून समोर आलेली नाही. एकूणच घायवळवर राजकीय वरदहस्त असल्याचं अनेक जण सांगतात आणि त्यामुळेच अशा गुन्हेगारी कारवाया करण्यात तो यशस्वी होतो आणि सुटतो सुद्धा.
सध्या त्याला मिळालेला पासपोर्ट आणि व्हिसा गुन्हेगारी रेकॉर्ड असताना कसा मिळाला यावर पुणे पोलिसांकडून सध्या कसून चौकशी केली जात आहे. पासपोर्ट कधी केव्हा कसा मिळवला यावर देखील चौकशी आणि कारवाई सुरू असल्याचं पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सांगितलंय. पण मंडळी, चौकशी सुरू असून आता काय उपयोग आहे? घायवळ दुसऱ्या देशात पळून जाण्यात यशस्वी झाला हाच खरा मुद्दा आहे. खरं तर अशा गुंडाला राजकीय पाठबळ असल्याशिवाय तो असलं कृत्य करणार नाही. म्हणूनच अशा गुंडांना जर राजकीय आसरा मिळत असेल तर सर्वसामान्यांनी करायचं काय? अशा गुंडाच्या दहशतीखाली जगायचं का? असा प्रश्न आता सामान्य नागरिक विचारत आहेत. पण तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल नेमकं काय वाटतं? निलेश घायवळला पळून जाण्यात नेमकी कोणी मदत केली असेल? पोलीस, राजकीय नेते की आणखी कोणी? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.